महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी.
निपाणी तालुक्यातील भोज गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी भोज येथील भीम सैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांची पूजा केली. तसेच भोज येथील रमाबाई हाऊसिंग सोसायटीमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच त्यांच्या चरणी हात जोडून दलितांच्या न्याय आणि हक्कासाठी आपले जीवन समर्पित केलेले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण जगाला शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गोर गरीब आणि दलित समाजाच्या न्याय आणि हक्कासाठी आपल्या जीवनपूर्ती लढा दिला. यामुळेच आज समाजामध्ये सर्वांना समान न्याय मिळत असून त्यांनी आपल्याला दिलेल्या राज्यघटनेचे आदर सर्वांनी ठेवून आपल्या जीवनामध्ये त्याच्या नियमांचे अनुकरण करणे गरजेचे असल्याचे ग्रामपंचायत ग्रामाभिवृद्धी अधिकारी श्री अशोक झेंडे यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले.
ಬರೀ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ರ ಹೆಸರು ಹೇಳಿ ನಾವು ಏನೋ ಮಾಡೋದು ಬೇಡ, ಇವರು ಅವ್ರ ವಿಚಾರ ಹೇಳೋದು ಶಿಕ್ಷಣ ಪಡಿಬೇಕು. ಈಗ ನಮ್ಮ ತಾಸಾಬ್ ಕೇಸ್ಟರ್ ಹೇಳಿದ್ರು, ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ರನ್ನು ತಲೆ ಮೇಲೆ ಇಟ್ಕೋಬೇಡ್ರಿ, ತಲೆಯಾಗ ಇಟ್ಕೋರಿ. ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಎಜುಕೇಶನ್ ಕೊಟ್ರೆ ಏನ್ ಬೇಕಾದ? ಈಗ ನಮ್ಮ ಹೊಸಪೇಟೆ ಇಂಜಿನಿಯರ್ ಸರ್ ಅದಾರ, ಮಿರ್ಜಾ ಸರ್ ಬಂದ್ರು, ಎಷ್ಟು ಖುಷಿ ಆಯ್ತಾರೆ. ಹೆಂಡತಿ ಮಕ್ಳು ಕಾರ್ನಾಗ ಬರ್ತಾರೆ, ನಿಮ್ಮ ಮಕ್ಳು ಬರ್ಬೇಕ್ರಿ. ಆಗಲೇ ಒಬ್ರು ಇಂಜಿನಿಯರ್ ಹೋದ್ರು, ಸಾಫ್ಟ್ವೇರ್ ಇಂಜಿನಿಯರ್ ಸರ್ ನಮ್ಮ ಊರವ್ರು ಹೇಳಿದ್ರು ಈಗ ಜಸ್ಟ್ ನನಗೆ, ನೀವೆಲ್ಲ ಕಾರ್ನಾಗ ಅಡ್ಡಾಡ್ಬೇಕ್ರಿ, ಅಂದಾಗ ನಾವು ಏನೋ ಒಂದು ಪರಿವರ್ತನೆ ಆಗ್ತೇವೆ. ಆ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या शेवटच्या दिवशी सायंकाळी भोज आणि परिसरातील मान्यवरांच्या शुभहस्ते भोज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये असणाऱ्या बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि त्यांच्या दिव्य अशा प्रतिमेला रथामध्ये बसवून सजावटीसह आणि वाद्यांच्या गजरासह भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटी आणि भोज तसेच पंचक्रोशीतील असंख्य भीमसैनिक सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव उत्साहात साजरा केला. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.